राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारांचं वितरण. ऑनलाईन पणन व्यवस्था असलेल्या महिला हाट प्रणालीची सुरुवात. देशातल्या 3 राज्यात हिंसाचार पीडित महिलांसाठी एक खिडकी आपत्ती निवारण योजना सुरू. ICICI बँकेच्या महिला कर्मचाऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम या योजनेला आजपासून सुरुवात. 2015-2016 या वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.5% राहील, फिच या आंतरराष्ट्रीय मानांकन संस्थेचा अंदाज. 8,500 टन डाळ आयात केल्याची केंद्र सरकारची माहिती. चालू वर्षात तेलबियांच्या उत्पादनात 2% वाढ. अतिप्रदूषणकारी कारखान्यांनी प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना न केल्यानं 141 कारखाने बंद करण्यासाठी नोटीस जारी. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू होणार. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज सर्वपक्षीय चहापान बैठकीचं आयोजन. नागपूर इथल्या दीक्षाभूमीला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. राज्यातील दुष्काळी जिल्ह्यांमध्ये महाआरोग्य शिबिरांचं आयोजन करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. थायलंडचे उपपंतप्रधान जनरल भानासाक प्रतिमा प्रकोण 3 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. प्राप्तिकर परवाना मिळण्याची प्रक्रिया अधिक गतिमान होणार. 15 दिवसात करदात्यांच्या खात्यांमध्ये परतावा जमा होणार. आर्थिक गणित बिघडल्यामुळे वातानुकूलित बेस्ट सेवा अखेर बंद करण्याचा बेस्ट प्रशासनाचा निर्णय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चामोर्शी तालुक्यात मार्कंड इथं महाशिवरात्रीनिमित्त 7 दिवसांची यात्रा. राज्यात विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात अवकाळी पावसाची शक्यता.
आजपासून T20 cricket world कपचा थरार सुरू. पात्रता फेरीच्या लढतींना नागपूर इथं सुरुवात. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेदरम्यान उत्तेजक द्रव्य चाचणीत अपात्र ठरल्यानं रशियाच्या मारिया शारापोवावर आंतरराष्ट्रीय टेनिस महासंघाची तात्पुरती बंदी.